छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो मराठा लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज हे म्हटलं की एक आपल्या अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, एक वेगळंच रक्त सळसळतं. पण आजपर्यंत दुर्दैवाची गोष्ट अशी होती की आपल्या हिंदुस्थानामध्ये त्यांचं इतकं, त्यांनी जो हिंदुस्थानाचा मुहूर्तमेढ रोवली, स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, त्यांचं मंदिर नव्हतं. माझ्या ऐकण्यानुसार आंध्र प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, पण महाराष्ट्रात दुर्दैवाने नव्हतं आणि तो दुर्दैव आता संपण्याची गोष्ट आलेली आहे. कारण माझ्या मागे बघू शकता, येस, महाराष्ट्रामध्ये कल्याणच्या भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि आपण ते आज पाहण्यासाठी भिवंडी तालुक्यात मधील मराडेपाडा या गावी आलेलो आहोत. सो नक्कीच खूप खास व्हिडिओ होणार आहे आणि जितकी माहिती मिळवता येईल आपल्याला महाराजांबद्दल, या मंदिराबद्दल, तितकी आपण मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जितकी सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. डोंबिवलीवरून सुमारे 1.5 तासांची बाईक राईड केल्यानंतर 32 किलोमीटरचे अंतर कापून आम्ही मराडेपाडा या भिवंडी तालुक्यातील गावात पोहोचलो. मुंबईवरून येणाऱ्या शिवभक्तांना या मंदिराजवळ येण्यासाठी कल्याण फाटावरूनच येणे सोयीस्कर ठरेल. एकदा का नाशिक हायवे सोडून पाईपलाईन रोडने आत शिरले की मराडेपाडा गावात जाण्याचा काहीसा लाल मातीचा रस्ता सुरू होतो. रस्त्याचे सुद्धा बांधकाम सुरू असल्याने थोडा ऑफरोड रायडिंगचा अनुभव सुद्धा आला आणि काही वेळातच मंदिराचा कळस दिसायला लागला. भले मोठे मंदिराचे प्रवेशद्वार पाहून महाराजांच्या गडकिल्ल्यांच्या प्रवेशद्वाराची आठवण झाली आणि आत जाऊन पाहण्याची उत्सुकता वाढली. आतले दृश्य पाहून महाराजांचा रुबाबदार चेहरा डोळ्यासमोर आला आणि त्यांचे अशा प्रकारचे मंदिर पाहून मन अक्षरशः समाधानी झाले.
मराडेपाडा येथील शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक डॉक्टर श्री राजूभाऊ चौधरी यांच्या सौजन्याने व डॉक्टर श्री कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराजांच्या मंदिराची स्थापना करण्यात आली. मंदिराच्या गाभाऱ्यातील खांबांचे तसेच इतर कोरीव काम खूपच कौशल्यपूर्ण असल्याचे दिसून आले. महाराजांच्या दिव्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना या वर्षाच्या अखेरीस करण्याचा मानस असल्याचे आम्हाला डॉक्टर चौधरी यांच्याकडून कळले. मंदिराचा आतील परिसर पाहत असताना आम्हाला दिसले की महाराजांच्या कारकिर्दीत घडून गेलेले सर्व लहान मोठे शिवकालीन प्रसंग कलेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला आहे, ज्यात काही असेही प्रसंग होते जे आपण कधी ऐकलेही नसतील. महाराज व त्यांच्या शूर मावळ्यांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक वाहून घेतलेली रायरेश्वराच्या मंदिरातील स्वराज्याची शपथ, पन्हाळ्याला वेढा, बाजीप्रभूंची पावनखिंडीतील शौर्य, शाहिस्तेखानाची छाटलेली बोटे, दिल्लीवरून महाराजांनी पेटाऱ्यामधून घेतलेली धाडसी दौड ते कोंढाणा असे अनेक ऐतिहासिक प्रसंग येथील मंदिरांच्या भिंतींवर पाहायला मिळाले व काहींचे काम सुद्धा बाकी होते.
मंदिराच्या बांधकामाचा आराखडा करत असताना त्यात ऐतिहासिक व शिवकालीन परंपरा जपण्याचा केलेला प्रयत्न दिसून आला. कारण मंदिराभोवती तयार करण्यात आलेली तटबंदी व असलेली बुरुजे ही चक्क गडकिल्ल्यांवर वावरत असल्याचा भास निर्माण करणारी होती. सो मंडळी, एवढं भारी वाटतंय आणि इतकं शांत आहे आजूबाजूला. माझ्या मागे बघू शकता डोंगर आहे, जसं काही सह्याद्रीचा भास निर्माण करतोय तो असा डोंगर, आणि त्याच्या मध्यभागी बसलेलं आहे महाराजांचं मंदिर. म्हणजे इथे येऊन काही बोलावंसं वाटत नाही, फक्त बघत राहावंसं वाटतंय. शांतता आहे, एकदम समाधान वाटतंय मनाला.
छत्रपतींच्या या भूतलावर उभं होत असलेल्या या पावन मंदिराला आमचा मानाचा मुजरा आणि महाराजांचे मंदिर व्हावे हा विचार आणून तो प्रत्यक्षात उतरवणाऱ्या मराडेपाडा येथील डॉक्टर श्री राजूभाऊ चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांना सुद्धा आमचा मानाचा सलाम व शतशः आभार. आपणास उदंड आयुष्य लाभो व अशीच शिवक्रांती आपल्या हातून घडत राहो हीच श्रींचरणी प्रार्थना. धन्यवाद.
तर मंडळी, असा होता एकंदरीत व्हिडिओ. आणि खरंच सांगायची गोष्ट म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर होतं, ते पण ही जास्त अभिमानाची गोष्ट आहे की महाराजांनी जे घोडदौड सुरू केलेली त्यांच्या स्वराज्याची, तो कुठेतरी पुण्यापासून कल्याणपर्यंत, म्हणजे कल्याणवर पण तेवढाच त्यांचा दबदबा होता आणि कल्याणमध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा छत्रपतींचं मंदिर होतं, ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे.
भिवंडी तालुक्यामध्ये.
खूप छान वाटलं मला इथे येऊन. आणि मंदिर अजून तयार होते, अजून पूर्णपणे झालेलं नाही आणि महाराजांच्या मूर्तीची स्थापनासुद्धा झालेली नाही आहे. ह्यासाठी थोडा अजून काळ जाण्याची शक्यता आहे, कारण आपण बघतात की 75% मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे आणि फक्त थोडंफार फायनलायझेशन बाकी आहे. आणि महाराजांच्या मूर्तीचं जी स्थापना होणार आहे नक्कीच मी तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवीन आणि त्यानंतरसुद्धा आपण एक व्हिडिओ करणारच आहोत. पण तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवतो. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ यापुढे आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.